तुम्हाला माहिती आहे का, एका पातेल्यामध्ये जर पाणी गरम करून त्यात मीठ आणि सोयाबीन घातले आणि पाच मिनटं ते बॉईल व्हायला ठेवले, तोवर जर तुम्ही एक कांदा उभ्या आणि थिन स्लाईसमध्ये जर कापून घेतला, सोयाबीन छान बॉईल झाल्यावर जर तुम्ही त्याच्यातलं पाणी काढून ते एका गार पाण्यामध्ये टाकले, त्यानंतर जर तुम्ही शिमला मिरची देखील क्यूबमध्ये जर कट करून घेतली, त्यानंतर सोबतच तुम्ही जर कोबीही उभ्या उभ्या आणि लांब लांब स्लाईसमध्ये जर बारीक चिरून घेतला आणि जे सोयाबीन आहे त्याच्यातलं सगळं पाणी पिळून त्यात मीठ, काळी मिरी पावडर आणि भरपूर अशी आलं लसूणची जर पेस्ट घातली, सोबतच जर तुम्ही त्यात लाल तिखट घातलं आणि एक चमचा दही घातलं आणि त्यानंतर जर तुम्ही हळूहळू मिक्स करायला सुरुवात केली तर तुमचं छान सगळे सोयाबीन मॅरिनेट होतील. त्यानंतर जर तुम्ही याच्यामध्ये अगदी तीन चमचे जर कॉर्नफ्लॉवर टाकलं आणि त्यानंतर पुन्हा सगळं हलक्या हाताने सगळ्या सोयाबीनला हे कॉर्न्स कॉर्नफ्लॉवर लागेल असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर कढईमध्ये छान गरम तेल केलं. गरम तेल झाल्यानंतर मस्तपैकी हे सगळे सोयाबीन गरम गरम तेलामध्ये सोडले आणि अगदी पाच मिनिट आलटून पालटून छान सर सगळं सगळे सोयाबीन तुम्ही तळून घेतले तर तुमचे सोयाबीन बघा किती छान ब्राऊन कलरवर क्रिस्पी असे तळून तयार होतील. तुम्ही त्याचा क्रिस्पीनेसही बघू शकता, बघा किती छान आवाज आला. त्यानंतर जर तुम्ही त्याच कढईमध्ये तर बाकीचं एक्स्ट्रा तेल काढून जर त्याच्यात तुम्ही बारीक चिरलेलं आलं, बारीक चिरलेला लसूण घातला, सोबतच जर तुम्ही चार ते पाच हिरव्या मिरच्यामध्ये चिरून घातल्या, त्यानंतर जो बारीक आपण उभा कापलेला जो कांदा आहे तो घातला आणि अगदी एक ते दीड मिनिट जर छान परतवून घेतला आणि त्यानंतर लगेचच आपण जी शिमला मिरची कापलेली आहे क्यूबमध्ये ती जर घातली आणि पुन्हा छान परतवायला सुरुवात केली. अगदी एक ते दीड मिनटं शिमला मिरची परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला जो कोबी आहे तो घातला आणि छान हे जे सगळं घातलेलं आहे ते जर तुम्ही अगदी दोनच मिनिट परतवलं, त्यानंतर जर लगेच तुम्ही याच्यामध्ये रेड चिली सॉस घातला दोन चमच, त्यानंतर जर तुम्ही त्याच्यात एक चमचा सोया सॉस घातला, सोया सॉस घातल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये ग्रीन चिली सॉस घातला आणि त्यानंतर जर तुम्ही टोमॅटो केचप घातलं आणि छान हे सगळं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर जर तुम्ही याच्यामध्ये अगदी एकच चमचा व्हिनेगर देखील घातलं आणि पुन्हा छान मिक्स करून कुठलाही टाईमपास न करता जर याच्यामध्ये तुम्ही जे आपण मस्त असे क्रिस्पी तळलेले जे सोयाबीन आहे ते घातले आणि छान मिक्स करून घेतलं आणि अगदी एक ते दोन मिनिटच ठेवून हाय फ्लेमवर छान मिक्स करत राहिले आणि त्यानंतर जर तुम्ही याच्यामध्ये वरतून मस्त असे जे आपले व्हाईट तीळ आहे ते घातले तर मस्त अशी तुमची घरच्या घरी अगदी स्ट्रीट स्टाईल सोयाबीन चिल्ली तयार होईल आणि ही इतकी क्रिस्पी आणि इतकी चवदार लागते आणि याच्यात कुठल्याही प्रकारचा अजिनोमोटो किंवा कोणतेही केमिकल्स आणि आर्टिफिशियल कलर नाहीत, त्यामुळे ही खाण्यासाठी एकदम योग्य अशी आहे. तुम्हीही घरी सोयाबीन चिल्ली बनवतात का? तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.